Hi friends, welcome back to the greatest fashion. मैत्रिणींनो, जुनं ते सोनं असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण आपले पूर्वीचे पारंपरिक दागिने पुन्हा एकदा फॅशनमध्ये आलेले आहेत. आपले महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने हे खूपच लोकप्रिय आहेत आणि त्यातील काही ठराविक दागिने हे प्रत्येक महिलेकडे असायलाच हवेत. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी पारंपरिक दागिन्यांतला एक सुंदर असा दागिन्याचे प्रकार दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे बकुळींच्या फुलासारखा असणारा बकुळी हार खूप फॅशनमध्ये आहे. हा हार एक पदरी, दोन पदरी किंवा तीन पदरी या स्वरूपात मिळतो. तुम्हाला जर पारंपरिक दागिने घालायचे असतील तर तुम्ही असा बकुळी हार नक्कीच विकत घेऊ शकता. सध्या हा बकुळी हार एक ग्रॅम सोन्यामध्ये देखील मिळू लागला आहे. लग्न समारंभामध्ये किंवा सणावारांना काटापदराच्या साडीवर जर तुम्ही असे पारंपरिक दागिने घातलात तर तुमचा लूक खूपच सुंदर दिसेल आणि हा बकुळी हार नाजूक फुलांचा असल्यामुळे आणखीनच छान दिसतो. जर तुम्हाला ह्या बकुळी हारांचे डिझाईन्स आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.